चला जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात एकनाथ शिंदे नाराज असल्याने अमित शहा यांना तक्रारी करायला भेटले असावे अशा चर्चा रंगल्या होत्या. मात्र आता या चर्चांना पूर्णविराम लावत बिहार निवडणुकीतील विजयाबद्दल अभिनंदन करावे म्हणून मी अमित शहांना भेटलो अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी मी तक्रारीचा पाढा वाचणारा नसून मी रडणारा नाही तर लढणारा आहे असंही म्हटलं आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आपल्याला मिळालेलं पोलीस संरक्षण नाकारलं आहे. काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे यांनी आपल्या घातपाताचा संशय व्यक्त केला होता. त्यात त्यांनी माजी मंत्री धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले होते. मात्र त्यांची चौकशी न झाल्यानं मनोज जरांगे यांनी आपलं पोलीस संरक्षण नाकारलंय. पटण्यातील ऐतिहासिक गांधी मैदानावर आज भव्य सोहळ्यात नितीश कुमार यांनी 10व्यांदा बिहारचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. या शपथविधीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्यासह एनडीएचे अनेक वरिष्ठ नेते उपस्थित होते. या इमारतींच्या पुनर्विकासाला गती देण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पुनर्विकासानंतर जुन्या भाडेकरूला नवीन इमारतीत जागा देताना नोंदणी फी माफ करण्यात आली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता लवकरच मिळणार आहे. महिन्याच्या शेवटच्या हप्त्यात लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याची माहिती आहे. पुणे ते संभाजीनगर हा प्रवास आता आणखी सुसाट होणार आहे. राज्य सरकारने छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील पुणे ते शिरूर या भागात 6 पदरी उन्नत महामार्गाला आणि 4 पदरी ग्रेड रस्ते बांधकामाला परवानगी दिली आहे. मंगळवारी मंत्रिमंडळ बैठकीत याबाबत निर्णय घेण्यात आला. हा 6 पदरी उन्नत महामार्ग 53.4 किलोमीटर लांब असणार आहे. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा नगरपालिका निवडणुकीत मुख्यमंत्र्यांचे मामेभाऊ बिनविरोध निवडून आले आहेत. चिखलदरा नगरपालिका निवडणुकीत अल्हाद कलोती यांनी पहिल्यांदाच आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. येथील प्रभागातून त्यांच्याविरुद्ध अर्ज भरलेल्या उमेदवारांनी माघार घेतल्यामुळे ते बिनविरोध नगरसेवक बनले. त्यांच्या विजयानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना शरद पवार गटाच्या शहर अध्यक्षाला मारहाण झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव येथील शहराध्यक्ष नितीन तावरे यांना मारहाण झाली आहे. नितीन तावरे यांना मारहाण झाल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी ट्विट करून संताप व्यक्त केलाय. मुंबईतील अंधेरी स्टेशनवर प्रार्थनेच्या नावाखाली धर्मांतरण करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून या व्हायरल व्हिडिओमुळे पालकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. नितीश कुमारांसह 25 मंत्र्यांचा देखील आज शपथविधी पार पडला. सम्राट चौधरी आणि विजयकुमार सिन्हा यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर भाजपच्या 12 आमदारांनी व जेडीयूच्या 7 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या धामधुमीत शरद पवारांना मोठा धक्का बसला आहे. नागपुरातील माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचे सुपुत्र सलील देशमुख यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. देशमुखांच्या राजीनाम्याने नागपुरातील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. सलील देशमुख यांनी शरद पवार यांना पत्र लिहून राजीनामा सोपवला आहे. जामनेर नगरपंचायतीच्या निवडणुकीत मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. त्यांच्या विरोधात अर्ज दाखल केलेल्या विरोधी पक्षातील उमेदवारांनी आज अर्ज मागे घेतले. त्याप्रमाणे भाजपचे पाचही उमेदवार बिनविरोधी निवडून आले आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू झालेली असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांच्या टीकेवर प्रतिक्रिया देताना निवडणुका आल्या की आरोप होतात ही नवीन गोष्ट नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे. पश्चिम रेल्वे प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मीरा भाईंदरमध्ये लवकरच मेट्रो सेवा सुरू होणार असल्याची घोषणा सरकारने केली आहे. या प्रकल्पामुळे वाढती लोकसंख्या, रस्त्यांवरील वाहतूक कोंडी आणि प्रवासाचा वाढणारा वेळ या सर्व संकटातून प्रवाशांची सुटका होणार आहे. तब्बल 14 वर्षांच्या पाठपुराव्याला यश येत असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. राज्य सरकारने तालुका स्तरावर महत्त्वाच्या असलेल्या सर्व तक्रार निवारण समित्या बरखास्त करण्याचा निर्णय घेतला आहे. सामान्य प्रशासन विभागाने बुधवारी तक्रार निवारण समित्या बरखास्त करण्याबाबतचा शासन GR जारी केला आहे. समितीच्या शिफारसीनुसार या समित्यांची उपयुक्तता संपल्याचे मान्य करून शासनाने GR जारी केलाय. या GR नुसार सद्यस्थितीत जनतेच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी तंत्रज्ञानाचे सहाय्य घेण्यात येत असून प्रशासनात गतिमानता व पारदर्शकता आणण्याच्या दृष्टीने आपले सरकार पोर्टल PG portal विकसित करण्यात आले आहे.